phaltan एज्युकेशन सोसायटी संचलित अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय स्तरावरील इनोव्हेशन 2025 प्रोजेक्ट कॉम्पिटिशनचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्रासह आठ राज्यांतील सुमारे 3000 नवसंकल्प विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला, ज्यामुळे फलटणच्या शैक्षणिक प्रगतीची मोहर राष्ट्रीय स्तरावर उमटली. या कार्यक्रमासाठी NICMAR university पुणेच्या कुलगुरू माननीय डॉक्टर सुषमा कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमन माननीय युवराज ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. डॉक्टर सुषमा कुलकर्णी यांनी आपल्या मार्गदर्शनात नवोपक्रम अर्थात इनोव्हेशन आणि संशोधनाचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक आणि तांत्रिक आव्हानांवर लक्ष केंद्रित करून कल्पनांना वास्तवात उतरवण्याचे आवाहन केले. स्पर्धेत सादर झालेले कृषी, ऊर्जा आणि स्मार्ट सिटीवर आधारित प्रकल्प देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक जाणीव यांचा संगम दिसून आला. पदवी अर्थात डिग्री स्तरावर सायबर सुरक्षा आणि आरोग्य सेवेवर आधारित प्रकल्पांनी बाजी मारली. VR Cyber Crime Scene Investigation Lab, GH Raisoni College, Pune हा सायबर गुन्ह्यांच्या तपासणीसाठी व्हर्च्युअल रियालिटीचा वापर करणारा प्रकल्प विजेता ठरला, तर APKR Ajinkya DY Patil School of Engineering he smart आरोग्य सेवा व्यवस्थापन प्रणाली दुसऱ्या क्रमांकाची विजेती ठरली, जी रुग्ण डॉक्टर संवाद सुधारून रिअल टाईम आरोग्य सेवा सुलभ करते. या स्तरावर स्मार्ट गॅस ट्रॉली आणि स्मार्ट कीटकनाशक स्प्रेयर यांसारख्या उपयुक्त प्रकल्पांना उपविजेते रनर म्हणून गौरवण्यात आले. डिप्लोमा स्तरावर सामाजिक आणि व्यवस्थापनावर आधारित प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरले. Smart assign system, Rajgad Jnanpith Technical Campus आणि आरोग्य ट्रॅकिंगसाठीचा कॅलिग्राफी, राजाराम शिंदे इन्स्टिट्यूट हे प्रकल्प विजेते ठरले. उपविजेत्यांमध्ये runner Smart Hand Gloves for Sign Interpretation, Zeal Polytechnic, Pune हा प्रकल्प बहिरे मुके व्यक्तींच्या संकेत भाषेचे भाषांतर करून समावेशक समाज निर्मितीला चालना देणारा ठरला. तसेच स्वयं charging electric vehicle, SVPM Institute, Malegaon हा पर्यावरणपूरक वाहतुकीची संकल्पना साकारत होता. या राष्ट्रीय स्पर्धेला Cummins India, Govind Milk, Ascent Softech, State Bank of India SBI, Bank of Maharashtra यांसारख्या नामांकित संस्थांनी मुख्य प्रायोजक म्हणून सहकार्य केले. यामुळे शिक्षण आणि उद्योग क्षेत्रातील दृढ सहकार्य दिसून आले. यावेळी श्री भोजराज नाईक निंबाळकर, हेमंत रानडे, शिरीष भोसले, शिरीष दोशी तसेच प्रशासनाधिकारी प्राचार्य अरविंद निकम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोज कुमार दळवी उपस्थित होते. युवराज ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी इनोव्हेशन 2025मुळे देशभरातील नवोन्मेषी कल्पनांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध झाल्याचे नमूद केले. हा सोहळा फलटण एज्युकेशन सोसायटीच्या 50 वर्षांच्या यशस्वी वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी सर्व प्रायोजक आणि प्राचार्य डॉक्टर मनोजकुमार दळवी यांच्यासह संपूर्ण टीमचे अभिनंदन केले. प्राचार्य डॉक्टर मनोजकुमार दळवी यांनी प्रास्ताविके केले. स्पर्धेचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक अमरसिंह रणवरे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. प्राध्यापक रुजल दोशी यांनी सूत्रसंचलन केले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.